मी प्रमोदिनी रामटेके, सामान्य कार्यकर्ता. ज्या ज्या महिला प्रखरपणे व्यवस्थेच्या विरोधात झगडतात, लढतात, अशा सर्व स्त्रियांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. भारतात वर्षानुवर्ष स्त्रियांवर लादलेली गुलामगिरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे मनुस्मृती जाळून भारतातील खऱ्या अर्थाने स्त्रियांना बंधनातून मुक्त केले. पाश्चात्य देशातून बहाल केलेला आठ मार्च इथल्या स्त्रियांना आपले हक्क बहाल करणारा वाटतो. एक एकविसव्या शतकातही स्त्रियांपुढे नवी आव्हाने उभी ठाकलेली आहेत. आज या आव्हानाला आव्हानाचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. जोपर्यंत स्त्रिया अंधश्रद्धेतून बाहेर पडत नाही, तोपर्यंत त्या गुलामगिरीतून मुक्त होत नाही.
हॅलो हिरेताई, हाय. हिरेताई आणि त्यांच्या आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलच्या सर्व सहकारी मैत्रिणींना आणि रसिकांना मी doctor Anjali Gawarle, director Gawarle piles hospital, माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना आरोग्याचा मी हाच एक मूलमंत्र देऊ इच्छिते की तुम्ही आपलं आयुष्य आनंदमय जगायचं असेल तर स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्ष द्या. Happy women's day. Bye.
जय जिजाऊ. आम्हा उमगलेल्या महिलाच्या ॲडव्होकेट वैशाली हिरे व त्याच्या सहकारी यांना खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर कांचन नरवडे, जिजाऊ ब्रिगेड अध्यक्षा, दारव्हा तालुका, सोबतच Urmila computerise clinical lab, opposite bus stand, Yavatmal road, Darwha याची संचालिका. जागतिक महिला दिनानिमित्त आपणास खूप खूप शुभेच्छा. या शुभदिनी मी आपणास सांगेल, सुदृढ राहा, हसत राहा, मस्त राहा. मुलांचे संगोपन करताना मुलांशी मैत्री करा आणि सोबतच देवाची पूजा करताना निश्चित देवाची पूजा करा, पण घाबरून नाही, तर स्वतःच्या समाधानासाठी. या तीन गोष्टींचा अवलंब करून स्वतः हसत खेळत मस्त राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी ॲडव्होकेट सौ प्राची निलावार. जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना मानाचा मुजरा करते. कायदा हा संरक्षणाचा वायदा करतो. स्त्रीला संरक्षण मिळावे म्हणून खूप कायदे आहेत, पण मिळालेल्या संरक्षणाचा आपण गैरफायदा कधीही घेऊ नये असे मला वाटते. कायदा असेही सांगतो की जेवढा अत्याचार करणारा दोषी असतो तेवढाच अत्याचार सहन करणाराही दोषी असतो. म्हणूनच कुठलाही अत्याचार करू नका आणि कुठलाही अत्याचार सहन करू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापिका उज्ज्वला ठाकरे, स्वर्गीय गोविंदराव पाटील शिक्षण महाविद्यालय दारव्हा येथे कार्यरत आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आठ मार्च हा आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही क्षमता असतात आणि त्या क्षमता विकसित करून त्याचा समाजाला काय उपयोग होईल याचा विचार प्रत्येक महिलेनं करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच पुनश्च एकदा मी जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी प्राध्यापिका पद्मा मेश्राम, ॲडव्होकेट शंकरराव राठोड विद्यालय लाखीड येथे कार्यरत आहे. महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक महिला आपलं जीवन जगत असताना एक ना अनेकविध भूमिका पार पाडत असते आणि ह्या भूमिका पार पाडताना महिलेनं कुठेही स्वतःला कमी लेखू नये किंवा कोणाशीही तुलना करत जीवन जगू नये. तसेच मी आज ह्या महिला दिनाच्या निमित्त सर्वांना एक सांगू इच्छिते का सर्व महिलांनी विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवावा. पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ सारिका केशव भिवरकर, अक्षरछाया दिव्यांग मुलांचे शैक्षणिक मार्गदर्शन केंद्राची मी संचालिका. सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या देशाच्या ज्या भावी महिला आहेत, म्हणजेच आज ज्या विद्यार्थी दशेत आहेत, त्यांना मी एक संदेश देऊ इच्छिते की परीक्षार्थी होऊ नका, विद्यार्थी व्हा. कारण ही जे महाशाळा महाविद्यालयातून आज जे तुम्हाला शिक्षण मिळणार आहे ते तुमची आयुष्यभराची शिदोरी असणार आहे. त्याच्यामुळे खूप खूप शिका, मोठ्या व्हा आणि परीक्षार्थी होऊ नका, विद्यार्थिनी व्हा. शेवटचं पण नेहमीच माझं वाक्य, आयुष्यात एक तरी दिव्यांगाशी जरूर मैत्री करा.
नमस्कार स्त्रियांनो, मी प्राध्यापक प्रिया अंकुश वाकडे. समाजामध्ये सर्वत्र जर भयंकर हाहाकार दिसत असेल तो स्त्रियांवर अत्याचाराचा आहे. हा प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक समुदायामध्ये हा अत्याचार दिसून येतो. ह्या अत्याचाराला आपण जुमानत नाही. कुठल्याच गोष्टीवर आपण बंधनाला जुगारून सगळ्या गोष्टींना लांब ठेवून आपण बिनधास्त फुलागत जगतो, फुलपाखरागत उडतो. या अशा माझ्या तमाम मैत्रिणींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी अमृता खंडेराव. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. यवतमाळच्या माझ्या दोन मैत्रिणी मृणालिनी दहीकर आणि वैशाली हिरे या दोघींनी मिळून मला उमगलेल्या महिला या नावाने एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. यवतमाळ परिसरातल्या, जिल्ह्यातल्या आणि वेगवेगळ्या तालुक्यातल्या काहीतरी वेगळं काम करणाऱ्या, कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये भरारी घेणाऱ्या अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांच्या मुलाखती या चॅनलवरून प्रसारित होत असतात.
यामध्ये आजपर्यंत त्यांनी अनेक महिलांना संधी दिलेली आहे आणि पुढे सुद्धा यवतमाळसारख्या यवतमाळच्या ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या महिला ज्या आहेत, कर्तृत्ववान महिला आहेत किंवा आपल्यातल्या शक्यता आजमावून पाहण्यासाठी धडपडणाऱ्या ज्या महिला आहेत, या सगळ्यांना त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्या संधी देणार आहेत. फार कमी कालावधीत या यूट्यूब चॅनलला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे आणि ह्या दोघींनाही, या दोघींच्याही यूट्यूब चॅनलला मी खूप शुभेच्छा देते. आणखीन वेगवेगळ्या महिलांना यातून प्रेरणा मिळावी, संधी मिळावी अशी शुभेच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ग्रामीण भागात शहरी भागापेक्षा व्यक्तिमत्व विकासाच्या आणि रोजगाराच्या आणखी बऱ्याच प्रकारच्या संधी महिलांना कमी उपलब्ध असतात. त्यातूनही या महिला आपल्यातल्या शक्यता आजमावून पाहण्यासाठी सतत धडपडत असतात आणि वेगवेगळे प्रयोग करत असतात. याचं सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलला भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे. हा व्हिडिओ पाहणारे सर्वजण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करतील आणि यांचे व्हिडिओ पाहतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.